बहुतेक घरांमध्ये पालक आपल्या मुलांना अभ्यासासाठी हट्ट करत असतात. मुलांच्या अभ्यासासाठी त्यांच्या सतत पाठी लागावं लागतं. सतत पाठी लागलं की कुठे अभ्यास पूर्ण करतात, अशा तक्रारी पालक एकमेकांजवळ करत असतात. यूपी बोर्ड 2024चा निकाल नुकताच जाहीर झालाय. यूपी बोर्ड 10वी 12वीचा निकाल 2024 समोर येताच सोशल मीडियावरती एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. हा व्हायरल व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिलाय, जो पाहून तुम्हालाही हसू आवरता येणार नाही. नेमकं काय घडलंय ते जाणून घेऊयात. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. इंटरनेटवर कधी काय आणि कसं व्हायरल होईल याबद्दल काहीही सांगता येत नाही. सोशल मीडियाच्या जमान्यात कोणतीही गोष्ट व्हायरल व्हायला फारसा वेळ लागत नाही. बाप मुलाच्या नात्याबद्दल अनेकदा लिहिलं जातं. या दोघांमध्ये आदर आणि भीतीचं संमिश्र नातं आहे. बहुतेक मुलं त्यांच्या आईच्या जवळ दिसतात आणि त्यांच्या वडिलांपासून आदरणीय अंतर राखतात. आता एका मुलानं चक्क आपल्या वडिलांची इयत्ता 10वीची गुणपत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल केली आहे. एका मुलानं आपल्या वडिलांची मार्कशीट सोशल मीडिया साईट Xवर शेअर केली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये हा मुलगा म्हणतो की त्याचे वडील त्याला पास होण्यासाठी वारंवार टोकत असतात. आता त्याला त्याच्या वडिलांच्या 10वीच्या बोर्ड परीक्षेची मार्कशीट मिळाली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे वडील 10वीत प्रत्येक विषयात नापास झाले होते. ही व्हायरल क्लिप लोकांनाही खूप आवडली. मार्कशीटचा व्हायरल झालेला व्हिडिओ आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिलाय.